लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thakare यांनी अमित शाह यांची घेतलेली भेट आणि वंचितने काँग्रेस अध्यक्षांना पाठवलेला लेटर बॉम्ब यामुळे आज दिवसभरात राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. लाव रे तो व्हिडिओ म्हणत एकेकाळी भाजपला हैराण करणारे मनसेचे प्रमुख Raj Thakare यांनी आज भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह यांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. या भेटीमुळे मनसेचे महायुतीत येणार हे जवळपास निश्चित झाले आहे. Raj Thakare यांच्या एंट्रीमुळे महायुतीतील मित्रपक्षात मात्र काही खुशी काही गम असे वातावरण निर्माण झाले आहे. तर दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर नाराजी व्यक्त करत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र पाठवले आहे. या पत्रात काँग्रेसला 7 ठिकाणी पाठिंबा देण्याचा प्रस्ताव वंचितने ठेवला आहे. या लेटर बॉम्बमुळे महाविकास आघाडीत एकच खळबळ उडाली आहे.
की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत 10 जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे. कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. 5 जागा या शिवसेना, काँग्रेस आणि NCP यांच्यामध्ये रस्सीखेच चाललेली आहे, त्यांनी सोडलेल्या नाही. अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या हिस्स्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी 7 जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात. त्या 7 जागेंमध्ये, त्या 7 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे.
आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे, आमचं काही मतही नाही आहे. आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला 7 जागेंवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे.
Raj Thakare यांची अमित शहा भेट आणि वंचितचा लेटरबाँब यामुळे राज्यातील लोकसभेचे रणांगण चांगलेच गरम झाले आहे. आता प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज भरेपर्यंत आणखीन अनपेक्षित गोष्टी घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. BPN bureau रिपोर्टसाठी विजय यशपुत्त.